बकासूर आत्ताच फायनल साठी पात्र झालाय. तुम्ही पाहू शकताय बकासूरच्या पाठीमागे त्याचे फॅन्स पाहतायत. इतकी गर्दी आहे प्रचंड की आपण सध्या आहोत अ, युवा उत्तर महाराष्ट्र केसरी अ, नाशिकच्या मैदानामध्ये पिंपळगाव बसंत या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे आणि बकासूर आत्ताच फायनल साठी पात्र झालाय. तुम्ही पाहू शकताय बकासूरच्या पाठीमागे त्याचे फॅन्स पाहतायत. इतकी गर्दी आहे प्रचंड की बकासूरला मैदानात अ, गट पास केला तरी थांबवला नाही. त्याच्यानंतर सेमी फायनलला पात्र राहिला तरी सुद्धा आता त्याला अ, इकडं नंबर टाकून लगेच अ, त्याला दुसरीकडे त्याच्या जागेवरती चालवलंय. किती फॅन्स त्याच्या पाठीमागे येत आहेत बघा, पा- पाहू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा सेमी पाहिला आपण पाच क्रमांकाचा. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि इतके फॅन्स जबरदस्त त्याच्या पाठीमागे आहेत. आणि आपण पाहू शकता आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी बकासूर आहे. आणि आपल्या समोर वैभव मामा आहे. वैभव मामा, काय सांगताल, कस काय बकासूरला सारखी जागा काय चेंज करताय?
सारखी जागा चेंज नाही, अं, नाशिककरांचं प्रेम जास्त आहे, बैलाला त्रास होतोय, त्याच्यामुळे आम्ही काय करतोय, गटाला बैल पळून झाला की बैल टेम्पोत बैल भरला आणि एका गोडाऊनला नेऊन बा- बांधला तिथं सेमीला पण आता सेमी काढली आणि गोडाऊनलाच बैल चालवलाय, कारण मैदानावर बैलाचा आरामच होणार नाही.
हा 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 हा
मागच्या वेळेस पण असंच झालं की नाशिकमध्ये आपण बैलाला आरामच करून दिला नाही म्हणजे कुठल्याच पब्लिकनी, त्याच्यामुळे आपला बैल थोडासा कमी पळाला तिथं.
हा हा आज कस काय पायरा झाला होता, कस काय नियोजन करण्यात आलं होतं बादशाह आणि दशम हिंद केसरी बकासूरचं?
ज्यावेळेस क- आमच्या दारवली दारवलीमध्ये मैदान झालं त्यावेळेस आमच्या साम्राज्याला पायरा नव्हता.
हा हा
तर आमचे राहुल आप्पा गोरे आहेत दहिवडीचे, तर त्यांना फोन केला मोहिलने, मोहिल टेन्शन मध्ये त्यांना फोन केला, आप्पा असं असं आहे, गावचं मै- तालुक्यातलं मैदान आहे, बैल बघा तुम्ही, गाडी फायनल ठेवायची, ज्यांना नाही ज्यांनी नाही दिला त्यांना आपल्याला उत्तर द्यायचे.
हा राहुल आप्पा गोरे तिकडे बघू शकता. हा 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 बर हा आणि हा
<clears throat> मग त्या हिशोबाने आप्पांनी बादशाह म्हणून बैल होता तो आज आपला बाक्या बरोबर पळाला तिथं, मग तो बैल आम्हाला आप्पांनी दिला.
हा हा
आणि मग आप्पांनी म्हणले, आप्पांचा फोन आला त्या दिवशी की त्यांच्या भागात मैदान आहे की आपल्याला त्यांना एका एकदा मैदानात भागात द्यायला लागेल.
हा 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 आणि
तर <clears throat> मग त्यांना राहुल आप्पांनी हो म्हणलं.
बर बर आणि काय सांगाल, बादशाह कसा पळतोय?
चांगला बैल पळतोय, बैल पायऱ्या वाचून मागं होता, बैलाला गती चांगली आहे, डावीपेक्षा बैल उजवीला लय पळतो.
बर. आणि मोहिल शेठच्या विषयी काय सांगताल? मोहिल शेठला बकासूर तर एका बाजूला तुम्ही घेऊन आलाय, पण मोहिल शेठला सुद्धा बाउन्सर येत आज.
हो नाही लयच खतरनाक पब्लिक आहे, पाणी महिना का बैलाचं बैलाचं लय हाल होते अशा ठिकाणी.
हा हा बर बर हे मैदान पाहून तुम्हाला कुठल्या मैदानाची आठवण झाली?
हे मैदान पाहून आपलं ह्याच कोणतं?
रुस्तम हिंद केसरीचं.
रुस्तम हिंद केसरीचं मैदानाची आठवण झाली ना?
हा हा तेवढंच सेम पब्लिक तेवढंच आहे.
आणि सेम सेम तेवढंच पब्लिक आहे आणि गर्दी पण तेवढीच आहे मित्रांनो.
हा हा तेवढीच तेवढीच तेवढीच.
आणि तुम्ही पाहू शकता आता आम्ही गाडीत आहे, आम्हाला सुद्धा म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, त्याला शिफ्ट करायला लागतंय सारखंच. मित्रांनो, आपण बघू शकता सेमी फायनल ला सुंदर अशी त्यांनी लढत दिली आणि आता तो फायनलला पात्र झालाय आणि पुन्हा एकदा त्याच ठिकाणी दाखल झालाय आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी बकासूर.
पाणी घेतो बैल तर मारा पुढं सर.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कसा थाटात उभा पाणी करण्यात आलंय आणि आणि वैभव मामा आपल्या समवेत. वैभव मामा, काय सांगाल ह्या फॅन्सचं प्रेम पाहिल्यानंतर? सगळे फोटो काढण्यासाठी एवढं हे करतात, काय सांगाल त्याविषयी?
प्रेम हे प्रेम पण वाटतंय आणि त्रास पण वाटतोय.
त्रास पण होतो का? काय आव्हान करताल फॅन्सला?
नाही थोडं या नाशिक जिल्ह्यात सांभाळून घेतलं पाहिजे.
बस लगेच.
तवर तुमचे फोटो होत नाही तवर मी थांबतो होतो बैल इथं, फक्त त्याला आराम करून पळू द्या, कारण तीन दिवस झालं बैल बाहेर आहे.
बर बर आराम करून पळू द्या. बरोबर बरोबर.
आज आम्ही देवाला गेलतो परवा दिवशी, काल आम्ही ब्राह्मीत राहिलो, आजचा दिवस तिसरा.
हां हां असं बरं बरं बरं.
बैल म्हणावं असं खाय नाही.
त्याच्यामुळं सगळ्यांनी काय सांगाल? आता आपण तर गाडीत पाहिलं, टू व्हीलरच्या पण गर्दी, माणसं पळतायत गाडीच्या मागे अक्षरशः, काय सांगाल त्याविषयी?
देवा आता काय
काय मग काय सांगताल त्याविषयी अजून?
देवापेक्षा काय जर मोठी उपमा असले ना आता ती तेवढं राहिली.
हा, तुम्ही बकासुरला साहेब म्हणून दिलीस की उपमा, आता काय उपमा?
हो अहो साहेब म्हणजे काय काय रे, एक तर काय होते बैलाला बसून पण दिलं नाही दिवसभर.
हा हा हा
एवढे प्रेक्षक मी आयुष्यात कधी आपण बघितलं नाही.
हा
आता पण आपण पुसेगावचं मैदान खेळलो, बकासूर खेळला, ब मोठे मोठे मैदान खेळला, पण आज इथं जे पब्लिक आहे का नाही एवढं म्हणजे बकासूर प्रेमी पब्लिक एवढं मी कधीच पाहिलं नाही माझ्या म्हणजे आजच्या त्या कारकिर्दीत या चार पाच वर्षात बघतोय मी बैल.
हा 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 हा. तुम्ही गट गट पळून आला की लगेचच बकासूरला गाडीत भरलं. सेमी आता पास झाला तर लगेच फायनल पात्र झाला की लगेच गाडीत भरून आणले.
काय होते ब बैल पळून आला ना की त्याचा एकदा बैठक एक झाली की नाही, एक बैठक झाली ना बैल चांगला पोहतोय.
हा हा, एक बैठक झाली.
काय होते
मगाशी मगाशी तो त्याच्या गुरुपाशी बसला आणि झोपला निवांत गुरुच्या ह्याच्यात, काहीतरी त्यांचा संवाद झाला असेल.
हो त्यांचे त्याला कसं आहे सोन्या त्याला एक दैविक आणि गुरुत्मक शक्ती देतोय सोन्या त्याला, आणि गुरु शिष्याची जोडी गाजलेली आहे.
हा हा,
आणि त्याच्यानंतर कसं आहे आणि बकासूर पण काय अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतात आहे, ते पण कधी दुजाभाव करत नाही, ते सगळ्यांना फोटो वगैरे काढून येतात.
बरोबर आहे. हा हा
आणि बैलावर एक वेगळंच प्रेम आहे सगळ्या लोकांचं.
हा
आणि आनंद वाटला की आज सोन्या आणि बकासूर पुन्हा एकदा एकत्र आले. आणि त्याच्यामुळे बघा तुम्ही आज की बाबा अचानक बैल एकत्र आली आणि फायनल पण पात्र झाली.
आणि फायनल हा
अतिशय चांगली गाडी पाहिली बादशाची दोघाची.
बरं बरं.
एका शब्दावर वैभव शेठ आणि मोहित शेठ आणि मोहितचे मामा आहेत त्यांनी एका शब्दावर बैल दिला.
हा, असंख्य प्रेक्षक पेंड म्हणजे इतके लोक उत्सुकता लागली की काय झालं नक्की, पाय म्हणजे काय तांत्रिक अडचण आली असेल, दिसत नसेल, पण भरपूर मला पण फोन आले, तुम्हाला पण फोन आले.
म्हणजे हो काय आलं हो अहो महत्वाचं म्हणजे आहे ना एवढा लांब आला ना बैल त्यांनी भाडं देखील आपल्याकडून घेतलं नाही इथे यायला बैल इथे यायला की लोक म्हणतात बैल हे घेतो ते घेतो, माझं एक म्हणणं आहे की बैलाला ट्रोल करू नका तुम्ही, बकासूर ट्रोल करू नका.
हा बर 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 बर. हा हा हा
तुम्ही स्वतः त्यांच्या गोट्यावर जाता आणि तिथं काहीतरी ठेवून येता आणि वरून तुम्ही म्हणता की पैसे ठेवून येतो गोट्यावर आणि परत म्हणता की आयला वायदी घेतो, हे करू घेतो.
हा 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 हा
तुम्ही जातात कशाला गोट्यावर? ती तुम्हाला फोन करून म्हणतात का माझ्या बैलाला वायदी द्या.
हा
आणि विषय काय होतोय, ती शब्द पाळतात, बाकीचे बैल मला शब्द पाळत नाही.
हा
आज बकासूर त्यांनी चार पाच नंबरातल्या बैलाला दिलाय बैल.
बरोबर आहे.
काय म्हणतो तुम्हाला बघा, मी चार पाच नंबरात दिलाय. आणि ज्यावेळेस त्यांचा जेव्हा साम्राज्य पोहतो, त्यांचा अजून एक बैल पोहतो, त्यांना मग तुम्ही त्यावेळेस बैल देता आणि तुम्ही का दुजाभाव करता नाही का?
हा हा बरोबर
ते तुम्हाला बैल दिला ना तर तुम्ही पण त्यांना बैल दिला पाहिजे ना.
बरोबर आहे.
आज एवढी प्रेमळ माणसं आहेत, आज कितीतरी बैलांना उजेड आणले, हजारो बैलांना ह्या बैलांना उजेड आणले.
बरोबर आहे. बा कसं ऐकतोय पण तो.
शंभर टक्के ऐकतोय आणि त्याला माहित आहे हो. आणि बैल हा अखंड प्रेक्षकांसाठी आणि मालकांसाठी कायम पळत राहणार आणि सोन्याचे आशीर्वाद त्याला शंभर टक्के आहेतच.
हा आजचं मैदान कसं आहे पण?
हे मैदान <laughs> ह्या मैदानासारखी गर्दी नाही. हे पुसेगाव कोरेगाव हे म्हणलं नाही, त्यानंतरच हे मैदान असं म्हणजे पब्लिक लय आणि येडं दिवाण पब्लिक आहे, म्हणजे डेंजर पब्लिक आहे.
हा पब्लिक दिवाना पब्लिक आहे सगळं.
या ठिकाणी महत्वाचं म्हणजे अखिल भारतीय संघटने सुद्धा विशेष लक्ष घातलं. विलास पहलवान सकाळपासून इथं आलेत, त्यांनी अतिशय चांगलं काम करून हे आज मैदान ते आज मैदान होईल का नाही अशी परिस्थिती निर्माण होते की तुमची कालची बाईट बघितली आम्ही मैदान रिपोर्टरची आणि अतिशय सहकार्य लाभलं.
हा
म्हणजे आम्हाला कळालं म्हणजे बाबा काय परिस्थिती आहे इथली मैदानची. सकाळी मी तुम्हाला साडेपाच वाजता फोन केला, तुम्ही झोपेत होता त्यावेळेस की बाबा काय मैदानात पाऊस आहे का नाही का. म्हणजे मैदान रिपोर्टर असेल, तसेच मयूर तळेकर असतील, प्रवीण घाटे असतील, झेंडापंच बापू असतील आणि अखिल भारतीय आपली संघटना असेल. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही आम्हाला कॉलद्वारे म्हणजे तुषारजी तुम्ही आहे ना आम्हाला कॉलद्वारे कंटिन्यू आम्हाला संवाद साधला, त्याच्यामुळे आम्हाला एक दिलासा आला. नाही तर अशी परिस्थिती मग आम्हाला काय म्हणले की आता बैल आपल्याला भरून माघार जावं लागते, पण तुम्ही दिलासा दिला की पाऊस उघडलाय राहुल, तुम्ही बकासूरला घेऊन आणि बादशाला घेऊन तुम्ही मैदानावर या. मग त्याच्यामुळे एक मोठा दिलासा भेटला आणि तुमचा अतिशय सकार लागला. आणि एवढ्या लांबून तुम्ही येऊन इथं तुम्ही या ठिकाणी काम करता ह्याच्यापेक्षा म्हणजे विशेषच आहे. मग आज तुम्हाला एक रुपयाची अपेक्षा नसताना आज तुम्ही जवळपास मोरगाव बारामतीपासून आज चारशे किलोमीटर लांब इथे येऊन तुम्ही काम करताय, हेच आमच्या बैल मालकासाठी तुमचे खूप मोठे उपकार असणार की हे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम केलं पहिलवान सकाळपासून, विलास पहिलवान असतील आणि झेंडापंच असतील आपले दांडे बापू, म्हणजे आज एवढ्या लांबून त्यांचं बापूंचं वय होऊन देखील ते आता झेंडा टाकायला येते. आणि त्यानंतर आपले मयूर तळेकर असतील, आज पुण्यातनं असतील, प्रवीण घाटे सर असतील, या सर्वांच्या आणि सर्व युट्यूबरच्या माध्यमातून आज हे मैदान अतिशय चांगलं पार पाडाले.
चालतंय, धन्यवाद दादा.